महिलांनी घरासमोर कमळ काढावे, विरोधकांच्या पायाखालील जमीन आपोआप सरकेल, असे आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ यशवंत मंगल कार्यालय येथे छटपूजा युवा शक्ती समिती केसरवाणी समाज मेळावा संपन्न झाला. त्यावेळी मार्गदर्शन करताना सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, या समाजाला संरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे. केव्हाही हाक द्या, आम्ही धावून येऊ. शहरातील निवडणुकीचे वातावरण एकतर्फी झाले आहे. पहिला जलपान न करता मतदान करावे.
कोई चिंता करने की आवश्यकता नहीं. समाज को क्या चाहिए? खून पसीने से मेहनत करने वाला समाज है. यहाँ सुरक्षा चाहिए और जैसे यूपी के अंदर सुरक्षा हुई है, राजस्थान के अंदर सुरक्षा हुई है, वैसे इचलकरंजी में उत्तर भारतीय समुदाय की पूरी सुरक्षा की जिम्मेदारी हम वचन के साथ वादा निभाने का आपको पूरा वादा देते हैं.
राहुल आवाडे म्हणाले, पुजारी मळा परिसरात केसरवाणी समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 30 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही रक्कम महानगरपालिकेला प्राप्त झाली आहे. केसरवाणी समाज वस्त्रोद्योगातील जो गुजगंडी गोळा करण्याचे काम करतो, त्या मालाची विक्री करण्यासाठी आवश्यक त्या मूलभूत सुविधा आणि बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाईल. या समाजाकडून काळानुरूप नवनवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार केला जात आहे. यंत्रमाग उद्योगातील वेस्टेज मालाचा उपयोग करून त्यातून विविध वस्तू निर्माण केल्या जात आहेत. राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी म्हणाले, केसरवाणी समाज नेहमीच भाजपच्या मागे ताकदीने उभा राहिला आहे. समाजाने अहोरात्र कष्ट केले आहे. या समाजासाठी एक भवनची उभारणी करावी. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, शिवसागर केसरवाणी समाजाचे प्रदेशाध्यक्ष संजय पांडे, वृषभ जैन आदींची भाषणे झाली. या प्रसंगी प्रद्युमन शुक्ला, विवेक पांडे, शहाजी भोसले, दीपक सुर्वे, ऋषिकेश गौड, महादेव गौड, संजय भंडारे, भरत जोशी, सचिन माछरे, सुनील तोडकर, हरेराम तिवारी, फुलचंद जाधव, शिवजी गिरी, शिवम केसरवाणी, विजय केसरवाणी, प्रशांत सपाटे आदी उपस्थित होते.